आपल्याकडे दुर्दैवानी फक्त गोष्टींमध्ये अडकतो शिवनेरीचा जन्म मग त्यानंतर पुण्याला आले मग त्यानंतर शिवनेरी आणि ते शिकवलं पण आणि सांगितलं पण ते गोष्टीरूपूप त्याच्यामुळे ते खरंच आहे का याचा कोणी नाहीच ना म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर किडकणी घडलेलीच नाही असं काही नाही रायगडावर मी फिल्म खेले असं काही नाहीये असं इतिहासाच नाही कुठेही पण लिहिलं गेलं किंवा महाराज आग्र्याहून सुटले मिठाईचे पिटरे पिटरे काही नव्हते चक्क लाच देऊन आलेत महाराज आणि त्यासाठी किती हुंडा वाटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी आणि मु, मोहसिन खान का मोहीम खान नाव आहे बहुतेक त्याचं त्याच्याकडनं अधिकृत शिक्षाचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले <laughs> स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन गे शेवटचे गेले त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस